मनाला जखम करणारे चाळीस कटू सत्य या गोष्टी लक्षात ठेवायलाच हव्यात. एक, लोक काय म्हणतील याचा विचार करणं थांबवा, नाहीतर आयुष्यच थांबेल. कारण लोकांचं बोलणं कधी थांबत नाही आणि आपण त्यात अडकून राहिलो तर आपली स्वप्न अधुरीच राहतात. दोन, इतरांच्या नजरेत चांगलं दिसण्यापेक्षा स्वतःच्या मनात शांत राहणं महत्त्वाचं आहे. कारण जगाचं मत नेहमी बदलतं, पण आपल्या मनाची शांती कायम आपल्याला जगायला मदत करते. तीन, नेहमी दुसऱ्याचं मत ऐकून जगणारे लोक कधीच स्वतःसाठी जगू शकत नाहीत. कारण लोकांच्या अपेक्षा पूर्ण करताना स्वतःच्या आयुष्याची किंमत मोजावी लागते. चार, तुमचं सुख कोणाला दिसत नाही, पण तुमचं दुःख सगळ्यांना दाखवायला लोक पुढे असतात. म्हणून आनंद जपून ठेवा आणि दुःख दाखवण्यापेक्षा त्याला सामोरं जा. पाच, शेजाऱ्यांचं बोलणं मनावर घेत बसलात तर घरातली शांती कायमची निघून जाईल. म्हणून त्यांच्या शब्दांपेक्षा आपल्या कुटुंबाची शांती जपा. सहा, ईर्ष्या करणाऱ्यांना उत्तर देण्यापेक्षा त्यांना यशाने शांत करणं जास्त मोठं आहे. कारण कृतीतला यशाचा आवाज कोणत्याही टोमण्यांपेक्षा जोरदार असतो. सात, तुमचं खरं जीवन फक्त तुम्हालाच माहीत आहे. बाकी सगळे फक्त अंदाज लावत असतात. त्यामुळे त्यांचा विचार करून स्वतःला त्रास देऊ नका. आठ, लोकांच्या तोंडाला कधी कुलूप लावता येत नाही, पण आपल्या मनाला लावता येतं. म्हणून त्यांच्या बोलण्यापेक्षा आपल्या मनाची शांती जपणं महत्त्वाचं आहे. नऊ, जेव्हा तुम्ही शांत राहायला शिकलात तेव्हा लोकांचा आवाज आपोआप कमी होतो. कारण शांततेपेक्षा मोठं उत्तर जगात दुसरं काही नाही. दहा, इतरांना खुश ठेवण्यात वेळ घालवू नका, स्वतःला आनंदी ठेवण्यात घाला. कारण स्वतः आनंदी असाल तरच जगाला खरा आनंद देऊ शकता. अकरा, दुसऱ्यांच्या नजरेत मोठं होण्यापेक्षा स्वतःच्या प्रयत्नात मोठं व्हा. कारण खरी किंमत लोकांकडून नाही तर आपल्या मेहनतीतून मिळते. बारा, प्रत्येकाला खुश करणं अशक्य आहे. म्हणून स्वतःशी प्रामाणिक राहा. कारण खोटी खुशामत आयुष्य रिकामं करते. तेरा, जगाला दुःख तुमचं सांगून काही उपयोग नाही. कारण जगाला फक्त तुमचं अपयश दाखवायला आवडतं, मदत करायला नाही. चौदा, तुमच्या प्रगतीवर जळणाऱ्यांना थांबवू शकत नाही, पण त्यांच्यामुळे तुम्ही थांबलात तर तुमचं नुकसान नक्की होईल. पंधरा, वाईट बोलणाऱ्यांना उत्तर देणं म्हणजे स्वतःची ऊर्जा वाया घालवणं. म्हणून उत्तर कृतीतून द्या आणि शांतपणे पुढे चला. सोळा, लोक तुमच्यावर टीका करतीलच, कारण त्यांना तुमच्यासारखं बनता येत नाही. म्हणून टीकेला अडथळा न मानता प्रेरणा माना. सतरा, सगळ्यांना खुश करण्याच्या नादात स्वतःला हरवू नका. कारण जेव्हा स्वतःलाच वेळ देणार नाही तेव्हा जग कोण देईल? अठरा, इतरांच्या जीवनावर जास्त लक्ष केंद्रित करणारे लोक स्वतःच्या आयुष्याचं नुकसान करतात. म्हणून दुसऱ्यांकडे न बघता स्वतःकडे बघा. एकोणीस, तुमचं बोलणं कमी आणि कृती जास्त असेल तर लोक आपोआप शांत होतात. कारण परिणाम शब्दांपेक्षा मोठा असतो.
वीस. शेजारी काय म्हणतात हे ऐकणं सोडा, कारण त्यांच्या मतामुळे तुमचं आयुष्य बदलत नाही, तुमचे निर्णय बदलतात. एकवीस. इतरांच्या मान्यतेवर जगणं म्हणजे स्वतःला कैद करणं. म्हणून स्वतःच्या समाधानातच खरं स्वातंत्र्य आहे. बावीस. लोक तुमच्यावर हसले तरी घाबरू नका, कारण त्यांचं हसू तात्पुरतं असतं, पण तुमचं यश कायम राहतं. तेवीस. जे लोक तुमच्याबद्दल वाईट बोलतात त्यांच्याकडे लक्ष देऊ नका, कारण ते तुमच्या मागे आहेत हेच पुरेसं आहे. चोवीस. प्रत्येकाला खुश करणं म्हणजे स्वतःचा वेळ आणि मनशांती दोन्ही गमावणं. म्हणून निवडक नात्यांमध्येच मन गुंतवा. पंचवीस. लोकांची निंदा तुमचं मन थांबवू शकत नाही, पण तुमचं मन थांबलं तर प्रगती थांबते. म्हणून मन मजबूत ठेवा. सव्वीस. लोक तुमचं अपयश बघायला रांगेत उभी असतात, पण यशाकडे पाठ फिरवतात. म्हणून अपयशावर रडू नका, त्याला पायरी बनवा आणि पुढे चला. सत्तावीस. वाईट परिस्थितीत मदत करणारे खरे असतात, बाकी लोक फक्त पाहणारे असतात. म्हणून संकटाच्या वेळी कोण तुमच्यासोबत आहे यावरच खरी नाती ओळखली जातात. अठ्ठावीस. जगाला नेहमी तुमच्या चुका लक्षात राहतात, चांगल्या गोष्टी नाही. म्हणून चुकांमधून शिकत राहा आणि लोकांच्या आठवणींकडे दुर्लक्ष करा. एकोणतीस. तुम्ही कितीही चांगलं केलं तरी टीका करणारे थांबत नाहीत. म्हणून त्यांच्यामुळे निराश होऊ नका, कारण त्यांच्या तोंडापेक्षा तुमची मेहनत मोठी आहे. तीस. दुसऱ्यांच्या मत्सरामुळे तुमचं आयुष्य थांबवू नका, कारण ते बोलत राहतील पण तुमचं यश त्यांना शांत करेल. एकतीस. शेजाऱ्यांचं काय म्हणणं महत्त्वाचं नाही, तुमचं घर सुखी आहे हेच खरं महत्त्वाचं आहे. म्हणून बाहेरचं बोलणं दाराबाहेरच ठेवा. बत्तीस. जे लोक नेहमी तुमच्या आयुष्यात डोकावतात त्यांच्याकडे लक्ष देणं थांबवा, कारण त्यांचा वेळ वाया जातो आणि तुमची शांतीसुद्धा. तेहतीस. जगातलं सर्वात मोठं उत्तर म्हणजे शांतता, कारण बोलून वाद संपत नाही, पण शांत राहून मनशांती टिकते. चौतीस. तुमचं आनंदी राहणं हेच मत्सर करणाऱ्यांना सर्वात मोठं दुखवणारं उत्तर आहे. म्हणून रागवण्यापेक्षा हसून पुढे जा. पस्तीस. ज्यांना नेहमी इतरांवर बोट ठेवण्याची सवय असते ते स्वतः काही करत नाहीत, म्हणून त्यांच्या बोलण्याला कधीच महत्त्व देऊ नका. छत्तीस. तुमच्या यशामुळे जर कोणी दुखावत असेल तर समजा तुम्ही योग्य मार्गावर आहात, कारण मत्सर करणारे लोक तुमच्या प्रगतीचं प्रमाणपत्र असतात. सदतीस. दुसऱ्यांचं बोलणं मनावर घेतलं तर तुम्ही स्वतःलाच तोडून टाकाल. म्हणून त्यांच्या शब्दांना वाऱ्यावर सोडा आणि आपल्या ध्येयाकडे बघा. अडतीस. लोक तुमचं दुःख समजून घेत नाहीत, ते फक्त चर्चा करतात. म्हणून स्वतःसाठी स्वतः आधार बना. एकोणचाळीस. नेहमी टीका करणाऱ्यांना थांबवणं शक्य नाही, पण त्यांचं बोलणं न ऐकणं मात्र शक्य आहे. म्हणून कान बंद करा आणि मन उघडा. चाळीस. लोकांच्या कौतुकाने गर्विष्ठ होऊ नका आणि निंदा ऐकून खचू नका, कारण दोन्ही गोष्टी क्षणिक आहेत, पण तुमची मेहनत कायमची आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही मोटिवेशनल आणि प्रेरणादायी विचार सांगितलेले आहेत. जर हे तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमंडळींसोबत शेअर करा आणि अशाच नवीन प्रेरणादायी व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.